नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या समस्या समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे तो विद्यार्थी वर्गासाठी आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांची अशी समस्या असते की खूप अभ्यास करतात, खूप वाचतात किंवा खूप पाठांतर करतात, पण त्यांच्या ते लक्षातच राहत नाही किंवा ऐन परीक्षेच्या वेळेस आठवत नाही, विसरून जातात आणि मग ते विद्यार्थी घाबरून जातात किंवा हताश होतात. पण सगळ्याच विद्यार्थ्यांची ही समस्या नसते, तर काही विद्यार्थी खूप हुशार असतात, एकपाठी असतात, एकदा वाचले की त्यांच्या लक्षात राहतं, कारण प्रत्येकाची बुद्धीमत्ता ही सारखी नसते. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाची बौद्धिक क्षमता ही वेगवेगळी असते. त्यामुळे जी मुलं किंवा मुली खूप अभ्यास करतात पण तरीसुद्धा त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही किंवा अभ्यास किंवा वाचलेले पाठांतर केलेले लक्षात राहत नाही, त्यांच्यासाठी आज मी काही उपाय सांगणार आहे. विद्यार्थी वर्गांनी हे उपाय केल्यास नक्की फायदा होईल किंवा ज्या लोकांच्या मुलांचा असा प्रॉब्लेम असेल किंवा अशी समस्या असेल त्यांनी आपल्या मुलांना हे उपाय करायला सांगा, कारण या उपायांमुळे मुलांची स्मरणशक्ती मजबूत होते आणि त्यांची बुद्धी विकसित होते आणि आकलनशक्तीसुद्धा मजबूत होते. त्यामुळे त्यांना विद्येमध्ये यशप्राप्ती मिळते किंवा परीक्षांमध्ये यश मिळते. चला तर मग बघूया हे उपाय. पहिला उपाय म्हणजे अभ्यासाला बसण्याआधी मुलांना म्हणजे विद्यार्थ्यांना ओम क्रीम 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 या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे आणि नंतर अभ्यासाला बसायचं आहे. जर तुम्हाला लवकरात लवकर तुमची बुद्धी विकसित करायची असेल तर मात्र या मंत्राचं अनुष्ठान 1 लाख जपानं करायचं, म्हणजे हा मंत्र सिद्ध होईल. आणि नंतर रोज म्हणजे 1 लाख संख्या पूर्ण झाल्यानंतर 108 वेळा हा मंत्र रोज म्हणायचा आहे. यामुळे तुम्हाला लवकर फायदा होईल. पण जर कोणाला 1 लाख जप करणं शक्य नसेल तर त्यांनी रोज 108 वेळा तरी हा मंत्र म्हणावा. दुसरा उपाय म्हणजे वाचताना किंवा पाठांतर करताना मुलांनी किंवा विद्यार्थ्यांनी तुम्हाला तुमच्या डाव्या हाताचा अंगठा, तर्जनी म्हणजेच पहिलं बोट आणि मध्यमा म्हणजेच मधलं बोट हे तिन्ही बोटं एकमेकांना स्पर्श करायचे आहे, म्हणजेच एकमेकांना जोडून किंवा धरून वाचायचं किंवा पाठांतर करायचं आहे. उजव्या हातात तुमचं जे कोणतं पुस्तक असेल ते धरून डाव्या हाताची ही मुद्रा करायची आहे. यामुळे तुम्ही जे काही वाचाल किंवा पाठांतर कराल ते तुमच्या लक्षात राहील.
त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे विद्यार्थ्यांना आधी हा जो मंत्र मी सांगते आहे तो सिद्ध करून घ्यायचा आहे, कारण सिद्ध केल्यामुळे या मंत्राची पावर वाढते आणि नंतर तो मग आपल्याला उत्तम फळ देतो. मंत्र कोणताही असला तरी तो आधी सिद्ध करून घ्यावा, म्हणजे त्याचे फळ आपल्याला चांगलं मिळते. मंत्र आहे ओम नमः श्रीं श्रीं अहं बद बद वाग्वादिनी भगवती सरस्वत्यै नमः स्वाहा विद्या देही मम ह्रीं सरस्वती स्वाहा. हा मंत्र सिद्ध कसा करायचा, तर सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण असताना ग्रहण काळात या मंत्राचा 144 वेळा जप करायचा, म्हणजे हा मंत्र सिद्ध होईल. कारण सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण यांच्या ग्रहण काळात तुम्ही ज्या कोणत्या मंत्राचा जप करता तो मंत्र अत्यंत प्रभावी होत असतो. म्हणून हा सांगितलेला मंत्र ग्रहण काळात 144 वेळा म्हणायचा. त्यानंतर नियमित 21 दिवस हा मंत्र रोज म्हणजे 21 दिवस कंटिन्यू 108 वेळा म्हणायचा आहे. पण या 21 दिवसात मात्र कोणताही खंड पडू द्यायचा नाही, विघ्न येऊ द्यायचे नाही. आणि जर खंड पडलाच तर पुन्हा नव्याने या मंत्राची सुरुवात करायची. म्हणजे ग्रहणात तुमचा 144 जप झाला आणि त्यानंतर तुम्ही 21 दिवसांचा नियम करताना जर काही घटना घडली तर म्हणजे 10 दिवस किंवा 12 दिवस, 15-20 दिवस तुम्ही नियमित जप केला आणि मधातच काही अडचण आली, विघ्न आलं, तर पुन्हा तुम्हाला नव्याने या मंत्राचा 108चा जप सुरू ठेवायचा आहे. म्हणजेच त्यात खंड पडू द्यायचा नाही. यामुळे तुमची बुद्धिक्षमता प्रबळ होईल आणि विद्येमध्ये किंवा अभ्यासामध्ये चांगली प्रगती होईल. त्यानंतर चौथा उपाय म्हणजे तुम्हाला तुमची एकाग्रता शक्ती वाढवायची आहे. त्यासाठी तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवलेलं हे जे श्री शिवयंत्र आहे ते तुम्हाला विकत आणायचं आहे. जर तुम्हाला विकत मिळालं तर उत्तमच आहे, पण जर नाही मिळालं तर या यंत्राचा स्क्रीनशॉट घेऊन ते यंत्र तुम्ही प्रिंट करून घ्या आणि या यंत्राच्या मध्यबिंदूकडे फक्त 1 मिनिट रोज बघा आणि मग अभ्यासाला बसा. यामुळे तुमची एकाग्रता शक्ती वाढेल आणि अभ्यासाकडे लक्षही चांगलं लागेल. हे यंत्र तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळेल, तुम्ही तिथूनसुद्धा मागवू शकता आणि तुमच्या स्टडी रूममध्ये लावू शकता किंवा स्टडी टेबललासुद्धा हे यंत्र तुम्ही लावू शकता.
आणि या सर्व उपायांसोबतच विद्यार्थ्यांनी रोज सरस्वती स्तोत्र हे सुद्धा वाचायचं आहे. हे स्तोत्र रोज सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेत तुम्हाला वाचायचं आहे, कारण या स्तोत्राच्या वाचनामुळे तुमच्यावर सरस्वतीची कृपा राहील आणि तुमची प्रगती होईल. तर हे स्तोत्र असं आहे, सरस्वती द्वादश नाम स्तोत्र. प्रथमं भारती नाम, द्वितीयं च सरस्वती, तृतीयं शारदा देवी, चतुर्थं हंसवाहिनी, पंचमं जगती ख्याता, षष्ठं वागीश्वरी तथा, सप्तमं कुमुदी प्रोक्ता, अष्टमं ब्रह्मचारिणी, नवमं बुद्धिमाता च, दशमं वरदायिनी, एकादशं चंद्रकांतिर्द्वादशं भुवनेश्वरी. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्य यः पठेन्नरः जिह्वाग्रे वसते नित्यं ब्रह्मरूपा सरस्वती. सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विश्वरूपे विशालाक्षी विद्यादेही नमोस्तुते. तर हे स्तोत्र वाचल्याने सुद्धा तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. हे होते विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता आणि बुद्धिविकासासाठी तसेच वाचलेले किंवा पाठांतर केलेले लक्षात राहण्यासाठीचे सर्व उपाय. हे विद्यार्थ्यांनी करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि ज्या कोणी व्यक्तींचे मुलं किंवा विद्यार्थी अभ्यासामध्ये कमी पडत असतील किंवा कितीही अभ्यास करून त्यांच्या लक्षात राहत नसेल, विसरून जात असेल, तर अशा व्यक्तींनी, अशा लोकांनी, आईनी किंवा बाबांनी त्यांच्या मुलांसाठी सुद्धा हे उपाय त्यांना सांगा, त्यांनासुद्धा चांगला फायदा होईल. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव.